वाहनांच्या वर्दळीमुळे दिव्यांग आणि दृष्टीहीनांना रस्ता ओलांडताना अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागतो. कधीकधी अन्य व्यक्तींवर अवलंबून राहावं लागतं. तेव्हा वाहतूक सुरक्षा अभियानाचं औचित्य साधून ठाणे महापालिका आणि ठाणे शहर वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमानं ठाण्यातील तीन हात नाका सिग्नलवर प्रायोगिक तत्वावर दिव्यांगपूरक सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करण्यात येणार आहे, अशी माहिती वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिली. ठाण्यात नागरिकीकरणासोबतच वाहनांची संख्या वाढते. तीन हात नाका, नितीन कंपनी, कॅडबरी जंक्शन, कापूरबावडी, माजिवडा अशा मुख्य चौकात एकाच वेळेला अनेक रस्त्यांवर वाहनं येतात. या जंक्शनवर सिग्नल यंत्रणा असली तरी डोळस व्यक्तीला रस्ता ओलांडताना अडचणींना तोंड द्यावं लागतं, तर दृष्टीहीन दिव्यांग व्यक्तींना रस्ता ओलांडताना अडचणी येतात. तेव्हा दिव्यांग पूरक सिग्नल यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ठाण्यातील तीन हात नाका सिग्नलवर प्रायोगिक तत्वावर दिव्यांग पूरक सिग्नल यंत्रणा बसवली जाणार आहे. यात रेल्वेच्या दिव्यांग डब्याच्या धर्तीवर बीपर असणार असून जिथे चढ उतार असतील तिथे छोटे छोटे रॅम्प केले असून तेथील पोलवर हे बीपर असणार आहेत.
ब्लाइंड आणि अपंगांसाठी काय नेमका बोर्ड आहे? देशात पहिला आहे असं म्हणतो, राज्यात पहिला आहे असं म्हणतात.
हो, हा आपल्याकडं महा महानगरपालिका आणि आपल्या माध्यमातून आपण या ठिकाणी सगळ्यात पहिला सिग्नल म्हणजे हँडिकॅप ॲक्सेसिबल सिग्नल ज्याला म्हणतो आपण त्याला, तर तो आपण तीन हात नाका या ठिकाणी चालू करणार आहोत. माझ्या माहितीप्रमाणे तो भारतात आणि महाराष्ट्रात तो पहिल्यांदा चालू होत आहे. तो बीपर बेस्ड असणार आहे आणि बीपर जसं बीप याला बीपर असतं, आपण हँडिकॅप चा डबा जो आहे रेल्वेचा, त्या ठिकाणी जसं बीपर असतं त्या प्रकारचं बीपर त्या ठिकाणी असणार आहे. ते ते सांगेल की इथं आपल्याला थांबायचं नाही थांबायचं, ते अंधांनाच आपल्याला कळेल, आपल्याला कळणार नाही ते.
त्याच्यावर ब्रेल लिपीमध्ये सुद्धा काही?
हो, ब्रेल लिपीमध्ये म्हणजे त्यांना हात लावून त्या ठिकाणी कळू शकतं की बीपर वाजल्यानंतर त्यांना लक्षात येईल, नंतर त्यांनी ब्रेल लिपीनुसार हात लावला तर त्यांना त्या ठिकाणी कळत नक्की त्यांना कोणत्या दिशेने जायचंय.
सतरा ठिकाणी नियोजन त्याचं असणार की फक्त तीन हात नाक्यावर?
आता सध्या आपण प्रायोगिक तत्वावर तीन हात नाके या ठिकाणी करत आहोत.
साधारण कसं कार्य करणार जरा ते थोडं विशेष सांगा.
मी आताच सांगितलं होतं की बीपर आणि ऍक्सेसिबल आहेत, म्हणजे त्याला जे ठिकाणी असं चढ उतार आहेत त्या ठिकाणी त्यांना रॅम्प छोटे छोटे रॅम्प केलेले आहेत, त्या ठिकाणी त्यांनी जायचं आणि प्रत्येक पोलला तो बीपर असणार आहे.